जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हो रूप पाहता लोचने सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचने सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
लोचने सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर,
बापर कुमादेवी वर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर,
बापर कुमादेवी वर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सुखाचे आगर बापर कुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय,
भाग्याचा उदय.
देव जोडी संत पाय, देव जोडी संत पाय.
ते जोडी संत पाय, ते जोडी.
हे ध्वनी अनुठवू माथा, हे ध्वनी अनुठवू माथा,
या लुटवो माता.
मरणा वाचोनी सर्वथा, मरणा वाचोनी सर्वथा.
मरणा वाचोनी सर्वता, मरणा वाचोनी सर्वता, मरणा वाचोनी.
होय बळकट, होय बळकट, होय बळकट, माझे मना तुरे दिट, माझे मना तुरे दिट, मा
मनारे तू दिट माझे मनारे तू दिट माझे मनारे तू दिट
तुकाला लोटांगणी,
अंगणी.
आला लोटांगणी, भक्ती भाग्य झाल्या धनी, भक्ती भाग्य झाल्या धनी.
भाग्य झाल्या धनी, भक्ती भाग्य झाल्या धनी, भक्ती भाग्य झाल्या धनी.
हे ध्वनी अनुभव माथा, हे ध्वनी अनुभव माथा, मरणा वाचून सर्वथा, मरणा वाचून सर्वथा.
सर्वथा मरणा वाचोनी सर्वथा, मरण वाचोनी सर्वथा, मरण वाचोनी सर्वथा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
संभाजी महाराज, दत्त महाराज. महाराज भारी दिसणार ना.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, येथून अनुटो माता मरणा वाचुनी. सर्वता होई बळकट माझ्या मनात रे दिट, तू काला लोटकडांगणी भक्ती भाग्या झाली धनी. समचरण सरोजं सांद्र निलांबुदाभं जगन्नीत पाणी मंडनं मंडनानं तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैव धवलासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करो पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू
करू पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा
हे दुसरे चरण संताचिया,
संताचिया,
दुसरे चरण संताचिया,
संताचिया,
त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कसे करू सारो, त्यांच्या कृपादाने,
त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कसे जवे सारो, त्यांच्या कृपादाने.
हे बाबाजी सद्गुरु दास तुका,
सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका,
गुरु दास तुका,
त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कसे करू सारो, त्यांच्या कृपादाने,
त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कसे जवे सारो, त्यांच्या कृपादाने.
प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, मानवता, उदारता, लीनता या सर्वांनी संपन्न असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आहे. अभंगामध्ये महाराज भाग्य कशाला म्हणायचं ते सांगतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगामध्ये महाराज भाग्य कशाला म्हणायचं ते सांगतात. आपण धन संपत्ती प्राप्त होणे, चांगली पत्नी मिळणे याला भाग्य समजतो, पण महाराज म्हणतात भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा निकटवास बरा संतपाई. म्हणून मायबाप हो, जगामध्ये धन संपत्ती प्राप्त होणे हे भाग्य नाही, कारण देवाने माणूस बनवला, गॉड मेड मॅन, आणि माणसाने पैसा बनवला, मॅन मेड मनी, आणि पैशाने माणसाला वेडे बनवले, मनी मेड मॅन मॅड. बघा मग कशासाठी वेडे व्हायचे? देवाने हा देह दिला कशासाठी दिला?
देव दिला देह सजना गोमता, देव दिला भजना गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गो
हो तुया झाला पाप, तुया झाला पाप, बाधिकेचा बाधिकेचा, हा देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह
भजना गोमटा.
देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला पाटा बाधिकेचा. म्हणून मायबाप हो, मनुष्य जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करून घेणे हे अंतिम साध्य आहे. जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर संत प्राप्तीशिवाय पर्याय नाही. संत सेवेशिवाय भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. संत एकनाथ महाराज म्हणतात, हरिप्राप्तीसी उपाय नव्हे संतांचे पाय, तेने साधती साधने तुटती भावाची बांधणे. संताविना प्राप्ती नाही ऐसी वेद देती ग्वाही, एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ. म्हणून मायबाप जगामध्ये विश्वास ठेवण्यालायक संत. पण संत संत नेमकं म्हणायचं कुणाला, तर ऐसा ज्यांचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, देवता जवळी असे पापनासे दर्शुने, कामक्रोध नाही चाली भूती झाली समता, तुका म्हणे भेदा भेद गेला वाद खंडोनी.
विश्वदेव सत्यते अपनासे खंडून
म्हणून मायबाप हो, जगामध्ये संत हे आपले गुरु आहे, संत हे आपले देव आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणून मायबाप जीवनामध्ये विश्वास ठेवण्यालायक संत ग्रंथ आणि देव. जगद्गुरु तुकोबारायांना विचारले, तुमचा विश्वास कुणावर आहे? तेव्हा महाराज म्हणतात, संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झाले त्यांचा, त्याची माझी हित करीती सकळ, जेणे आगोपाळ कृपा करी बागलिया मज वाहतील कडी, त्यांच्या आणि जोडी सर्व सुख.
झाले त्यांचं.
तुका म्हणे शेष सेविना आवडी, वचन न मोडी बोलिले ते. ज्या धनाची चोर चोरी करू शकत नाही, भाऊ हिस्सा मागू शकत नाही, दिल्याने वाढेल असं सर्व धनाश्रेष्ठ धन श्री गुरु संत आपल्याला देतात. म्हणून मायबाप हो, मनुष्य देह मनुष्य जीवनामध्ये प्राप्त मनुष्य देह नरदेह प्राप्त झाला तर संतांची भेट, सं नरदेह प्राप्त झाला तर परमार्थ करा. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण.
व्हावया जतन हे उपाय लाभाचे. विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आपण धन संपत्ती पुन्हा पुन्हा मिळू शकतो, पण एकदा गेलेला नरदेह पुन्हा मिळू शकत नाही. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मयी एतत् सर्वं पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुन्हा. धन, मित्र, पत्नी पुन्हा भेटेल, पण एकदा गेलेला नरदेह पुन्हा भेटणार नाही. पूर्वी कृतयुग एक लाख वर्ष, त्याच्यानंतर त्रेतायुग, त्रेतायुगात दहा हजार वर्ष, त्याच्यानंतर द्वापारयुग, द्वापारयुगात एक हजार वर्ष, नंतर कलयुग, कलयुगात शंभर वर्ष. आता तरी कुठे शंभर वर्ष जगतात? मध्येच अटॅक, ॲक्सिडेंट अशा अनेक कारणांनी माणसं जातात. म्हणून मायबाप हो, जीवनात कोणता दिवस शेवटचा तो सांगता सांगता येत नाही. म्हणून म्हणून संत एक संत तुकोबा म्हणतात,
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून तुकोबाराय म्हणतात, मला आता भाग्य प्राप्त झालं आहे, आता मी संतांच्या चर चरणावर माथा ठेवला आहे, तो पुन्हा काढणार नाही. अभंगाच्या प्रथम चरणात.
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय,
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा
ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय,
संत पाय, ते जोडे संत,
हो ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय,
संत पाय, ते जोडे संत पाय.
हो येथोनिया लुटवू माता, येथोनिया लुटवू माता, येथोनिया लुटवू माता, येथोनिया लुटवू माता.
दुनिया लुटवो माता, दुनिया उठवो माता, हे दुनिया लुटवो माता, हे दुनिया लुटवो माता.
म्हणून मायबाप हो, जीवनामध्ये संतांची संगत फार महत्वाची. संगत सजन की करले तो बढत बढत जाय, संगत गधे की करले तो दो दो लाता खाय. म्हणून
संतन के संग लागी रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लागी रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी
हे अच्छी बनेगी तेरी बिगड़ी सजेगी.
बनेगी, तेरी बिगड़ी सजे.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी सजेगी.
बनेगी, तेरी बिगड़ी सजे.
हे संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
Bad be alone than it than is bad company. जर तुम्ही वाईटाच्या संगतीत वाईटाच्या संगतीत राहण्यापेक्षा एकटे राहा, कारण वाईटाची संगत ही बिघडवतेच. जर एक वेळची पंगत हुकली तर एक वेळचे जेवण हुकते. जर एक वेळची पंगत हुकली तर एक वेळचे जेवण हुकते, पण एक वेळची संगत हुकली तर पूर्ण आयुष्य बर्बाद होते, पूर्ण आयुष्य बर्बाद होते. म्हणून मायबाप, जीवनात संगत फार महत्वाची. स्वामी विवेकानंद म्हणतात, If you have lost your if you have lost your something, if you have lost your if you have lost your wealth, जर तुम्ही संपत्ती गमावली तर तुम्ही काहीच नाही गमावलं. If you have lost your health, if you have lost your nothing, जर तुम्ही आरोग्य गमावलं तर तुम्ही थोडंसं काहीतरी गमावलं. If you have lost your character, if you have lost your everything, जर तुम्ही तुमची भूमिका आणि दिशा चुकली तर तुम्ही जीवनात खूप काही गमावलं. म्हणून महाराज, दिशा आणि भूमिका जीवनात फार महत्वाची. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझं आता मी संतांच्या चरणावर संतांच्या चरणावर माथा ठेवला आहे, आता तुम्ही कधीच काढणार नाही. येथून अनुठव
येथोनी अनुठवू माता, येथोनी अनुठवू माता,
येथोनी अनुठवू माता, येथोनी अनुठवू.
मरण वाचोनी सर्वता, मरण वाचोनी सर्वता, येथून अनुठवू माता, येथोनी अनुठवू माता.
मरण वाचोनी सर्वता, मरण वाचोनी सर्वता, येथोनी अनुठवू माता, येथोनी अनुठवू माता.
ज्ञानेश्वर माऊली, विठोबा विठोबा.
विठोबा विठोबा.
विठोबा.
माऊली कुमारी
कुमार
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
हॅलो, असेच बसून राहा पाच मिनिटात परत दुसरं कीर्तन होईल.
भरत बस वाजायला दोन मिनिटं. चला आता मध्ये.
हॅलो हॅलो
चला चला महाराज. बस.
उठा कोणी कोणी जागेवर बसा.